शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35एकरात नर्सरी आणि आजचं जे लोडिंग चालले हे आपल्याला सदाबहार तायवान पिंक पेरूचं ट्रेमधील रोपं स्वतःची <clears throat> mother plant आहेत आणि रोपाची किंमत 30 रुपये पोच. आज जे आपण 15,000 रोपं लोडिंग करतो आहे ग्रुप शेतीमध्ये आणि स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळं आता रोपाची उंची बघू शकतो आहे आपण. आता हीच रोपं आम्ही ट्रेमध्ये जर शिफ्टिंग केली तर हिची किंमत 60 रुपये होत्या आणि शेतकरी बंधूंना हे रोप क्वांटिटी असेल तर आपल्याला 30 रुपयानं पोच होते, 60 रुपयानं अनुदानाला बिल मिळते. त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज जे आपण 15,000 रोपं लोडिंग करावले बघू शकतोय, हे अशा प्रकारचं जे पेरू आहे सदाबहार तायवान पिंक पेरू. त्याचबरोबर आपल्याकडे लखनौ 49, अलाहाबाद सफेदा, VNR, ललित पेरू, त्याचबरोबर गुजरात रेड डायमंड पेरू अशी सर्व रोपं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.